नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, म्हातारपणात सुखी राहायचं असेल तर हे दोन काम आत्ताच सोडून द्या. चला तर मग जाणून घेऊया. म्हातारपणात सुखी राहायचं असेल तर हे दोन काम आत्ताच सोडून द्या. म्हातारपणात सुखी, शांती आणि समाधानकारक जीवन जगायचं असेल तर काही सवयी किंवा वृत्ती आत्ताच सोडणं अत्यंत गरजेचं असतं. त्यातल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत, ज्या आत्ताच सोडल्या पाहिजे. पुढचं आयुष्य अधिक सुसह्य आणि आनंददायक होईल. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये समोर जाण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर मग, संधी स्वतःला नव्याने ओळखण्याची, शांततेने जगण्याची आणि दुसऱ्यांना आपल्या अनुभवातून शिकवण्याची. पण ही संधी केवळ तेव्हाच सुंदर होऊ शकते जेव्हा आपण नकारात्मक विचाराची साखळी तोडतो. सतत तक्रार करत राहणे, भूतकाळाच्या आठवणीमध्ये रमून वर्तमान विसरणे, प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा अट्टहास करणे किंवा स्वतःला एक निरुपयोगी समजणे, या सवयी आपण जितक्या लवकर सोडून द्याल तितकं आपलं आयुष्य सुखद बनेल. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचल्यावर काय गमावलं याचा हिशोब मांडण्याऐवजी काय उरलंय ते सुंदर कसं बनवता येईल या विचाराने जगायला हवं. कारण आपण जिंकलो किंवा हरलो याला आता काहीही अर्थ नाही. महत्त्वाचं हे आहे की आपण अजूनही खेळतो आहोत, अजूनही जगतो आहोत, नाही का? आपल्या मनात जर सकारात्मकता असेल तर शरीर सुद्धा ऊर्जा देतं. आपल्या हास्यामुळे घरातला कोपरा न कोपरा उजाळतो. आपल्या शब्दांनी नातवंडांना बळ मिळते. आपल्या उपस्थितीमुळे मुलांना आश्वासक वाटतं. म्हणूनच म्हातारपण हे शेवट नसून एक नवा अध्याय आहे, ज्यात आपण शांततेने, समाधानीपणे आणि प्रेमाने आपला उर्वरित प्रवास सजवू शकतो. हे आयुष्य तुमचं आहे, आता तरी स्वतःसाठी जगा. इथे आपण एक कथा बघू. एका बाबाचं नव्याने सुरुवात करणं. बाबांचं नव्याने सुरुवात करणं. गावातले वामनराव देशपांडे, वय वर्ष बहात्तर, निवृत्त शिक्षक, आयुष्यभर शिस्त, ज्ञान आणि तत्वावर चालणारे. पण निवृत्तीनंतर त्यांना सतत काहीतरी शून्य वाटायचं. घरात सगळे होते, मुलगा होता, सून होती, दोन नातवंड होती, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर समाधान मात्र नव्हतं.
त्यांचा दिवस सकाळी तक्रारीने सुरू व्हायचा. हे खाल्लं जात नाही, कोणी वेळ देत नाही, आमचं कोणी ऐकतच नाही, असं आमचं ऐकतो कोण आता? आणि भूतकाळाची गाथा त्यांची मात्र सुरू व्हायची की घरातल्यांना कंटाळा यायचा. नातवंड मोबाईलमध्ये, मुलगा ऑफिसमध्ये आणि सून तिच्या कामात. वामनराव हळूहळू अंतर्मुख होऊ लागले. त्यांना वाटायला लागलं की आपण आता उरलेलं क उरलेच कशाला, आपण आपला आता उपयोग काय? एक दिवस त्यांच्या लहान मुलीचा फोन आला. ती म्हणाली, बाबा, पुण्यातल्या वृद्धाश्रमात मी कार्यक्रमासाठी गेले होते. एक आजोबा तिथे सुंदर कविता म्हणत होते. सगळे मात्र मंत्रमुग्ध झाले होते. त्यांचं वय होतं पंच्याऐंशी आणि ते म्हणाले, जगायचं अजून खूप काही आहे. बाबा, तुम्ही लिहायला लिहायला का सुरुवात करत नाही? त्या रात्री वामनराव झोपलेच नाही. त्यांच्या मनात विचार घोळत राहिले, किती दिवस मी फक्त जगतोय, पण खरं म्हणजे आयुष्य जगायला विसरलोयच. दुसऱ्या दिवशी दिवशीपासून सगळं बदललं. त्यांनी तक्रारी थांबवल्या, वर्तमानपत्रा वर्तमानात जगायला सुरुवात केली. सकाळी सहाला उठून चालायला जायचे. तिथे त्यांची ओळख इतर आजोबांशी झाली. प्रत्येकाशी हसून बोलून ते राहू लागले. प्रत्येकाशी हसून बोलून त्यांनी बोलणं सुरू झालं. एका नातवाला रोज एक नवीन गोष्ट ते सांगायला लागली. सुरुवात त्यांनी केली. मुलाच्या बिझी वेळापत्रकातही त्यांनी संवाद साधायला सुरुवात केली. काय मग आज ऑफिसात काय विशेष? संध्याकाळी त्यांनी कविता लिहायला सुरुवात केली. फेसबुकवर एक पेज सुरू केलं. हळूहळू त्यांची ओळख वाढली, कार्यक्रम वाढले. लोक त्यांना विचारायला लागले, काय रे वामन काका, एवढं काय गुपित आहे तुमच्या आनंदाचं? वामनराव फक्त हसायचे आणि म्हणायचे, मी माझ्या म्हातारपणाची जबाबदारी घेतली, दुसऱ्यावर अपेक्षा ठेवणं सोडलं आणि एक दिवस ठरवलं, आता मी स्वतःसाठी जगणार. कथेतून मिळणारा संदेश, म्हातारपण म्हणजे संधी आहे स्वतःला पुन्हा शोधण्याची, आयुष्याशी मैत्री करण्याची, अपेक्षा न करता प्रेम देणे, नवे छंद मनाच्या शांतीसाठी. मी अपेक्षा करणंच सोडून दिलं. अपेक्षा न करता प्रेम देणे, नवे छंद, मनाच्या शांतीसाठी वेळ आणि सतत शिकत राहणं, या गोष्टी मी स्वीकारल्या. म्हातारपणाचं सोनं होतं बघा. तक्रार करायची सवय सोडा. आणि का सोडायची तक्रार करायची, तर एक नकारात्मक मानसिकतेचा भाग असतो. सतत तक्रार करत असले की तुमची नकारात्मकता नकारात्मकता वाढते आणि त्याचप्रमाणे तुमची मानसिकता सुद्धा बनत जाते आणि यामुळे तुम्हाला स्वतःचं आयुष्य कमी समाधानकारक वाटायला लागतं आणि अशा वागणुकीमुळे आसपासच्या लोकांनाही त्रासच होतो आणि तुम्ही एकटे पडण्याची शक्यता असते बरं.
वृद्धापकाळात एकटेपणा हा मोठा प्रश्न ठरतो आणि जर तुमचं वागणं नेहमी नकारात्मक असेल तर नातलग, मित्र किंवा मुलंही तुमच्याशी अंतर ठेवू लागतात. त्याऐवजी काय करावं? आभार व्यक्त करण्याची सवय लावा. दिवसातून एक वेळा अशी ठरवा जिथे तुम्ही फक्त चांगल्या गोष्टीचा विचार करा. मनात नसेल तरी सुद्धा दररोज एकदा एखाद्याचं तरी कौतुक करा, हसून त्यांना बोला. सर्व गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याची गरज तुम्ही आता सोडा. ही सवय का सोडावी? तर वृद्धापकाळात आपण अनेक गोष्टीवर पूर्वीसारखं नियंत्रण ठेवू शकत नाही. मग ते शरीर असो, ते नाती असो किंवा तुमची परिस्थिती. जर तुम्ही सतत नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुमचे मानसिक स्वास्थ्य ढासळू शकतं. नातेसंबंध बिघडतात, कारण दुसऱ्यांना वाटू लागतं की तुम्ही त्यांच्या निर्णयामध्ये ढवळाढवळ करत आहात. त्याऐवजी काय करावं? स्वीकार करणे शिका. परिस्थिती आणि लोक जशाच्या तसं स्वीकारा. हे सुखाचं मूळ आहे. त्याचबरोबर विश्वास ठेवणं शिका. मुलावर, नातवंडावर, त्यांच्या निव निवडेवर, त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वतःसाठी वेळ काढा. वाचन, भजन, ज्ञान किंवा ध्यान करा, बागकाम करा. यासारख्या शांत आनंददायक गोष्टीत तुम्ही गुंतून राहा. थोडक्यात सांगायचं झालं तर सतत तक्रारी करणं आणि सर्व काही आपल्या मनासारखं होण्याची अपेक्षा ठेवणं हे म्हातारपणात शांततेचं सर्वात मोठं अडथळा आहे. हे दोन स्वभावधर्म आजपासून सोडले तर पुढचं जीवन अधिक समाधानी, अधिक आनंददायी आणि नात्याने भरलेलं होईल. हवं असल्यास यावर आधारित एक छोटा मार्गदर्शक व्हिडिओसुद्धा मी तयार करून देऊ शकते. तुम्ही सांगायचं हो, नक्कीच तुम्ही सांगा, हो म्हणून तुम्ही कमेंट मध्ये करा. आणि पुढे अजून दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या म्हातारपणात सुखी राहण्यासाठी आत्ताच सोडणं गरजेचं आहे. भूतकाळाच्या आठवणीमध्ये अडकून राहणं सोडा. का सोडायला हवं भूतकाळाच्या आठवणीत अडकून राहणं? तर भूतकाळात जास्त अडकून राहिलं की वर्तमानाचा आनंद घ्यायला तुम्ही विसरता. आमच्या वेळी असं नव्हतं, आमच्या वेळी तसं होतं, ते दिवस काही औरच होते, ते दिवस खूप चांगले होते. आणि असं सतत बोलणं मुलांना आणि इतरांना सुद्धा तुमचं कंटाळवाणं वाटू लागतं.
यातून आपण नकळत दुःख, पश्चाताप आणि असंतोषात अडकतो. त्याऐवजी काय करावं तर वर्तमान क्षणात जगण्याचा सराव करा. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. मोबाईल वापरणं असो, ऑनलाईन व्यवहार असो, नवीन छंद असो, कोणतीही गोष्ट असो, नातवंडासोबत गप्पा मारा, त्यांच्या गोष्टी ऐका. ते तुमच्या जुन्या गोष्टी सारखेच असतात, पण नव्या जगात असतात. स्वतःला निरुपयोगी समजणं आत्ताच सोडा. आणि हे का सोडावं तर वय वाढल्यावर अनेकांना वाटतं की आता आपली गरजच उरलेली नाही, आपण उपयुक्तच राहिलेलो नाही. हे विचार मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम करतात. त्यामुळे नैराश्य येतं, चिंता वाढते, आत्मविश्वास तुमचा कमी होतो. आणि म्हणून स्वतःला महत्त्व देणं सुरू करा. तर काय आहे ना की तुमचे अनुभव, तुमचं प्रेम आणि तुमचं मार्गदर्शन अजूनही अमूल्य आहे. त्याऐवजी काय करावं तुम्ही तर तुमच्या अनुभवाचा उपयोग समाजासाठी, कुटुंबासाठी करा. लहानांना गोष्टी सांगा, त्यांना शिकवा, छोट्या कामात हातभार लावा. देवपूजा आहे, स्वयंपाक आहे, तिथे मदत करा. घर घर सांभाळणे आहे, इत्यादी गोष्टीत तुम्ही मदत करा. एखादा तुम्ही स्वतःसाठी छंद जोपासा. मोलाचं काम तुम्ही हे आहे की तुम्ही स्वतःसाठी ते करत आहात, दुसऱ्यांसाठी नाही. अगदी योग्य. म्हातारपण म्हणजे केवळ वयाचं वाढणं नव्हे, तर जगण्याच्या समजुतीला शहाणपणाने हे त्याचं खरं रूप आहे. याला खरं अर्थाने सुंदर बनवायचं असेल तर तुम्ही काही मुद्द्यांवर विचार करा आणि विचारच करू नका, तर त्यानुसार कृती करा आणि ती कृती करणे खूप गरजेचं आहे. त्यातलं एक, अपेक्षा ठेवणं कमी करा. का कमी करायचं सांगू का? मुलांनी वेळ द्यावा, नातवंडा नातवंडांनी तुमच्या तुमचा आदर करावा अशी तुम्ही अपेक्षा करत असाल आणि ती अपेक्षा पूर्ण न झाली की तुमचं मन दुखावतं आणि जास्त अपेक्षा जास्त दुःखच देते. तर त्या त्यासाठी काय करावं? अपेक्षा न ठेवता तुम्ही प्रेम देणं शिका. जे मिळतंय त्या समाधान माना. म्हणजेच खरी श्रीमंती तुमच्या समाधानाचं आहे. नाती जपण्यासाठी इगो झटकून द्या. का झटकायचा इगो? तर वयाने मोठं असणं म्हणजेच नेहमी बरोबर असणं असं नाही आहे. आपल्याला काय वाटतं की माझं वय झालं आणि मला सगळ्यातलं सगळं काही कळतं. माझं वय झालं असल्यामुळे, मी चार उन्हाळे पावसाळे जास्त पाहिले असल्यामुळे मला सगळं कळतं. ही जी आपली धारणा असते ना, ती सोडून द्या. वयाने मोठं असणं म्हणजे नेहमी बरोबरच असतो असं नाही. अहंकार ठेवून तुम्ही नात्यापासून दूर जाता.
तर त्यासाठी काय करावं? तर माझं चुकलं असेल हे म्हणणं म्हणण्याचं मोठेपण ठेवा. माझंही चुकू शकतं, माझंच चुकलं असेल किंवा माझंही चुकू शकतं. त्यामुळे काय होईल की त्या मोठे तुमचा मोठेपणा तो दाखवा. त्यामुळे संवाद ठेवा, नात्यांना स्पेस द्या. त्यामुळे नातं अगदी हेल्दी होतं. शरीराची काळजी आजपासूनच घ्या. कारण काय, म्हातारपणात आरोग्य हीच खरी संपत्ती असते. जर शरीर साथ देत नसेल तर मनाचं आरोग्यसुद्धा ढासळू शकतो आणि शरीराने साथ दिली तर मन अनेक गोष्टी करायला तयार राहतं. रोज तीस मिनिट चालणं, योगा करणं, प्राणायाम करणं, साधं पण पोषण मूल्य असलेलं जेवण करणं, झोप पूर्ण घेणं आणि तणावमुक्त राहणं हेही तितकंच खूप गरजेचं आहे. नव्या तंत्रज्ञानापासून घाबरून त्याच्यापासून दूर जाऊ नका. नवीन तंत्रज्ञानाला घाबरू नका किंवा त्याचा रागसुद्धा करू नका. बऱ्याच जणांना सवय असते की नातू जर मोबाईल घेऊन बसलेला असला तर त्याचा तिरस्कार करणे, टी व्हीच पाहत बसता किंवा काही गेमच खेळत बसता. ते न करता मोबाईल, इंटरनेट, ऑनलाईन बँकिंग याचा वापर तुम्ही सुद्धा करू शकता. याचा वापर करून तुम्ही स्वतःला अधिक स्वावलंबी तुम्ही स्वतःला बनवू शकता. त्यामुळे काय होईल की तुम्ही नातवंडाशी जोडलेले असाल आणि याचा उपयोग तुम्ही तुमच्या दोघांचा बॉन्ड चांगला तयार करण्यासाठी होऊ होऊ शकतो. मुलांकडून शिकण्याची तयारी ठेवा. चुकीची भीती न बाळगता सराव करा. आध्यात्मिक शांततेसाठी काही वेळ एकांत ठेवा. मनाला स्थिर ठेवण्यासाठी काही वेळ स्वतःसोबत घालणे खूप गरजेचं आहे. सतत सोशल मीडियात किंवा गप्पामध्ये गुंतून थकून टाकत जा टाकता स्वतःला. तसं न करता तस सतत तुम्ही गप्पामध्ये न रमता किंवा सतत सोशल मीडियाशी जोडलेले न राहता, त्या त्यामुळं काय होतं की तुमचं मन आणि शरीरसुद्धा थकतं. तर काय करावं? तर दररोज पंधरा ते तीस मिनिट ध्यान, वाचन किंवा फक्त शांत बसून स्वतःकडे पाहणं. हा वेळ तुम्हाला अंतर्मुख करतो आणि मानसिक आरोग्य तुमचं सुधारतो. मी आहे याची जाणीव ठेवा. का ठेवायची जाणीव? तर अनेकांना म्हातारपणात एकटे असल्याची विसरले गेल्याची भावना येते. पण तुम्ही अजूनही खूप काही करू शकता हे विसरू नका. काय करावं त्यासाठी? तर सामाजिक काम करा, धार्मिक काम करा, कीर्तन, वाचन गट, बागकाम, जे मनात येईल ते करा. स्वतःचं अस्तित्व साजरं करा. एक अंतिम आणि प्रेरणादायक विचार, जग किती बदललं हे महत्त्वाचं आहेच नाही, तुम्ही त्यात किती जिवंत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. म्हातारपणात मन तरुण ठेवलं तर शरीर साथ देतं, पण जर मनात जुने विचार, निराशा आणि तक्रारीच ठेवल्या तर कितीही आरोग्य चांगलं असलं तरी आयुष्य कंटाळवाणीच वाटू लागतं. हे चार स्वभाव किंवा सवयी आजपासून सोडल्या तर पुढचं आयुष्य सुंदर आणि समाधानकारक होईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा ऐकायला आवडतील, कोणत्या विषयाशी संबंधित, ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आनंदी राहा, निरोगी राहा, उत्साही राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.